महाराष्ट्रात आतापर्यंत दोन टप्प्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत 13 मतदारसंघातील मतदान पार पडलं. या दोन टप्प्यानंतर आता तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघातील प्रचाराला वेग आलाय. राज्यात 13 मेला चौथ्या टप्प्याचे मतदान पार पडणार आहे. या चौथ्या टप्प्यात छत्रपती संभाजीनगर, पुणे, शिरूर, जालना, बीड अशा चर्चेत असलेल्या मतदारसंघांबरोबरच नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील मतदान सुद्धा पार पडणार आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची ओळख सांगायची झाल्यास आदिवासी बहुल असलेल्या या लोकसभा मतदारसंघाला महाराष्ट्रातील क्रमांक 1चा मतदारसंघ असण्याचा मान आहे. या मतदारसंघातील लढाई ही मागच्या वेळीप्रमाणेच यावेळी सुद्धा भाजप आणि काँग्रेस अशीच राहणार आहे. भाजपनं या लोकसभा मतदारसंघातून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या 2 टर्म खासदार राहिलेल्या डॉक्टर heena gavit यांना तिसऱ्यांदा संधी दिली आहे. तर त्यांच्यासमोर काँग्रेसनं के. सी. पाडवी यांचे पुत्र अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात यंदा 2 उच्च शिक्षित उमेदवारांमध्ये लढाई होणार आहे. त्यामुळेच MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेत आजच्या भागात आपण नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आणि सद्यस्थिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात कुणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊया. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, नंदुरबार, नवापूर आणि अक्कलकुवा हे 4 विधानसभा मतदारसंघ येतात. तर साक्री आणि शिरपूर हे 2 विधानसभा मतदारसंघ धुळे जिल्ह्यातील आहेत. या 6 विधानसभा मतदारसंघातील शहादा विधानसभा मतदारसंघातून राजेश पाडवी, नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून विजयकुमार गावित आणि शिरपूर विधानसभा मतदारसंघातून काशीराम पावरा हे 3 भाजपचे आमदार आहेत. त्यासोबतच साक्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मंजुळा गावित यांचा पाठिंबा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील shivsena ला आहे. याचाच अर्थ नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघावर महायुतीचे आमदार आहेत. दुसरीकडे अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून के. सी. पाडवी आणि नवापूर विधानसभा मतदारसंघातून शिरीष कुमार नाईक हे 2 काँग्रेसचे आमदार आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात उबाठा गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा एकही आमदार नाही. विधानसभा मतदारसंघातील आकडेवारी पाहिल्यास नंदुरबार लोकसभा मतदारसंघात महायुतीचं पारडं जड आहे. विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास हा काँग्रेसमय असाच आहे. 1952च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून जयंतराव नटवडकर विजयी झाले होते. त्यानंतर 1957 आणि 1962 अशा 2 टर्म लक्ष्मण वळवी हे विजयी झाले. पुढे तुकाराम गावित आणि सुरूपसिंग नाईक या खासदारांनी सुद्धा सलग 2 टर्म या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले.
1977च्या आणीबाणीनंतर देशात काँग्रेस आणि इंदिरा गांधी यांच्या विरोधात लाट असताना सुद्धा नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचाच विजय झाला होता. त्यानंतरही काँग्रेस नेते माणिकराव गावित यांनी या मतदारसंघावर आपलं वर्चस्व कायम राखलं. 1981 ते 2014 या काळात माणिकराव गावित यांनी सलग 8 वेळा विक्रमी विजय मिळवला. म्हणजेच 1952 ते 2014 अशी 62 वर्षे या लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसचेच वर्चस्व होते. पण 2014च्या लोकसभा निवडणुकीत माणिकराव गावित यांना पराभव स्वीकारावा लागला. भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी 1 लाखांहून अधिक मतांनी माणिकराव गावित यांचा पराभव केला. त्यांच्या रूपाने भाजपला या लोकसभा मतदारसंघात आपला पहिला खासदार मिळाला. 2019च्या लोकसभा निवडणुकीतही भाजपनं हिना गावित यांनाच उमेदवारी दिली. यावेळी त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून के. सी. पाडवी यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण हिना गावित यांनी के. सी. पाडवी यांचा सुद्धा 96,000 मतांनी पराभव केला. यावेळी के. सी. पाडवी मैदानात नसले तरी काँग्रेसने त्यांचेच पुत्र गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली. गोवाल पाडवी हे पेशाने वकील आहेत. ते सध्या मुंबई उच्च न्यायालयात प्रॅक्टिस करतात. दोन्ही उमेदवार उच्च शिक्षित आहेत, पण जनसंपर्कामध्ये गोवाल पाडवी मागे पडतात. गोवाल पाडवी यांच्याविषयी असं बोललं जातं की ते नंदुरबारमध्ये राहिलेले नाहीत. त्यासोबतच याआधी त्यांना सक्रिय राजकारणाचा अनुभव देखील नाही. या उलट हिना गावित या नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या 2 टर्म खासदार आहेत. त्यासोबतच वैद्यकीय शिबिरांच्या माध्यमातून असो की इतर कारणांमुळे हिना गावित यांचा या लोकसभा मतदारसंघामध्ये दांडगा जनसंपर्क आहे. त्यामुळे गोवाल पाडवी यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत हिना गावित यांनी गोवाल पाडवी यांचे वडील के. सी. पाडवी यांचा पराभव केला होता. त्यामुळे वडिलांच्या पराभवाची परतफेड करण्याचा दबाव देखील त्यांच्यावर असणार आहे. तर हिना गावित यांना तिसऱ्यांदा विजय मिळवून मतदारसंघातील आपली ताकद कायम राखण्याची चांगली संधी आहे. त्यामुळे डॉक्टर विरुद्ध वकील या लढाईत कोणाला विजय मिळतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून यंदा कोण बाजी मारेल? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.